ह्यांना तर बोलायला लावायचं.
शांतून बोल.
पाहिलं शूटर.
हा.
शिवशंकर हिंगमिरे पाटील पहिल्याने आपल्या गावात आले होते, त्यांनी आपल्याला चांगला
थांब ना, नंतर नंतर
टप्प्या टप्प्यात घे ना, अजून काही समजत.
ते बी हात
डोक्यात सोड नाही एकदा.
नाही, त्यांचं
हा, जरा डोक्यात सोडा की.
डोक्यात सोड.
नाही, नाही, त्याला भारी होतं रे.
पाहत लादून दिसतो त्यो. अरे काय माणूस आहे
नाही, ते लालू परत काढून टाकतो.
गावामध्ये पहिलं बजेट होतं.
हो, केला व्हिडिओ चालू. बोलू का आता? व्हिडिओ चालू केल्यावर बोलू का?
त्या मालकाचं घ्यायचं का आधी? त्यांचं नाव अगोदर घेऊ. धर. बाय बाय.
इकडंच पाहिजे, तिकडेच पाहिजे नारळाकडे.
ते आडीला असं नाही ते.
बहीण आहे का?
बसले बसले तर ते आडीला असं.
मग आईकडे आता आता छोटा टमटम आला.
माझे नाव शंतनु लिंबराज पैलवान. फर्स्ट टाइम panadi साहेब लातूरचे हिंगमिरे पाटील आपण गावामध्ये आणले होते उन्हाळ्यामध्ये. का अक्षरशः काहीच पाणी नव्हतं लागलं. आम्ही 13-14 बोर घेतले होते, त्यातले सगळे बोर फेल गेले आणि त्यांनी आम्हाला एक पॉईंट दिला. तर साधारण 70 ते 80 फुटावर आपल्याला चांगल्या प्रकारे पाणी लागलं होतं. त्यांनी सांगितलं 2 ते 2.5 डिलिव्हरी लागेल, तेवढंच पाणी लागलेलं आहे. आणि पुन्हा आपण आपल्या गावामध्ये सरसे स्वागत करत आहे आणि पुन्हा त्यांना पॉईंट पाहिला आपण इथं बोलवलं आहे आणि आता त्यांनी एक पॉईंट दिलेला आहे आता आपल्याला.
शेतकऱ्याचं नाव.
आणि शेतकऱ्याचं नाव आहे किशोर लोढे. आता हे बघा, आत्ताच पॉईंट फिक्स केलेला आहे आम्ही गावमधले शहर.
धन्यवाद.
आणि तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तालुका जिल्हा.
धन्यवाद.
ह्यांना तर बोलायला लावायचं.
शांतून बोल.
पाहिलं शूटर.
हा.
शिवशंकर हिंगमिरे पाटील पहिल्याने आपल्या गावात आले होते, त्यांनी आपल्याला
थांब ना, नंतर नंतर
टप्प्या टप्प्यात घे ना, अजून काही समजत.
ते बी हात
डोक्यात सोड नाही एकदा.
नाही, त्यांचं
हा, जरा डोक्यात सोडा की.
डोक्यात सोड.
नाही, नाही, त्याला भारी होतं रे.
पाहत लादून दिसतो त्यो. अरे काय माणूस आहे
नाही, ते लालू परत काढून टाकतो.
गावामध्ये पहिलं बजेट होतं.
हो, केला व्हिडिओ चालू. बोलू का आता? व्हिडिओ चालू केल्यावर बोलू का?
त्या मालकाचं घ्यायचं का आधी? त्यांचं नाव अगोदर घेऊ. धर.
बाय बाय.
इकडंच सांगितले. तिकडेच पाहते नारळाकडे.
ते आडीला असं नाही ते सध्या.
बहीण आहे का?
बसले बसले तर ते आडीला असं.
मग आईकडे आता ते याकडे बघतो. आता छोटा टमटम आला.
माझे नाव शांतनु भीमराज पैलवान. फर्स्ट टाइम panadi साहेब लातूरचे हिंगमिरे पाटील आपण गावामध्ये आणले होते उन्हाळ्यामध्ये. का अक्षरशः काहीच पाणी नव्हतं लागलं. आम्ही 13-14 बोर घेतले होते, त्यातले सगळे बोर फेल गेले आणि त्यांनी आम्हाला एक पॉईंट दिला. तर साधारण 70 ते 80 फुटावर आपल्याला चांगल्या प्रकारे पाणी लागलं होतं. त्यांनी सांगितलं 2 ते 2.5 डिलिव्हरी लागेल, तेवढंच पाणी लागलेलं आहे. आणि पुन्हा आपण आपल्या गावामध्ये सरसे स्वागत करत आहे आणि पुन्हा त्यांना पॉईंट पाहिला आपण इथं बोलवलं आहे आणि आता त्यांनी एक पॉईंट दिलेला आहे आता आपल्याला.
मधली शहर.
शेतकऱ्याचं नाव आता काय?
आणि शेतकऱ्याचं नाव आहे किशोर लोढे. आता हे बघा, आत्ताच पॉईंट फिक्स केलेला आहे आम्ही गावमधले शहर आणि
धन्यवाद.
तालुका जिल्हा.
तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.